शिरूर जिल्हा पुणे यांचे असणारे हे चिरंजीव सिद्ध उद्योगपती एकनाथजी येवले, अशोकराव टेमकर, संजयजी साकोरे, तमाजी शेठ पानसरे, श्रीकांतजी जगताप, उज्ज्वल कराडे, सुनीलजी घुले,
त्यांची सौका संचिता हरगुडे आणि नरे या दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन या शुभविवाह प्रसंगी सर्व नातेवाईक, आप्तेष्ट मित्र.
कृष्णा नरे साहेबांचं स्वागत. साहेबांना विनंती, माझे उपाध्यक्ष ईश्वर शेठ नरे आपण व्यासपीठावरती यायचं. बाबाजी नरोडे, नितीन शेठ खैरे, विठ्ठलराव तावरे आणि संदीपराव तावरे मेजर आपलं आगमन होतं. मंगलमय सोहळ्याच्या निमित्तानं आम्ही आपलं स्वागत करतो.
आजच्या गोड सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी शुभागमन आजच्या गोड सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी शुभागमन झालंय.
आपलं मनपूर्वक स्वागत.
साबळेवाडी नगरीचे आदर्श ग्रामपंचायत सदस्य राजेशजी म्हस्के साहेबांचं आजच्या गोड सोहळ्याच्या निमित्तानं शुभागमन. वलंकित मान्यवरांचं दोन्ही कुटुंबियांच्या
पिताश्री सन्माननीय उद्योजक रामदासजी हरगुडे मान्यवरांचं स्वागत करत असताना विजय बापू
अशा जिल्हा परिषदेचे ऐतिहासिक सदस्य रेखाताई मंगलदासप्पा बांदल यांना विनंती, आपण मंचावरती यायचंय. जिल्हा परिषदेच्या ऐतिहासिक सदस्य रेखाताई मंगलदासप्पा बांदल.
आणि माजी चेअरमन सुहास बापू दरेकरांचं मनापासून स्वागत. विनंती राहील आपण मंचावरती या.
आजच्या संतोषजी लांडे पाटील उपस्थित मान्यवरांचं स्वागत. संतोषजी भाले उपस्थित मान्यवरांचं स्वागत. सचिन शेठ लांडे पाटील उपस्थित मान्यवरांचं स्वागत.
दरम्यानच्या काळामध्ये
कुकडी सहकारी साखर कारखान्याचे संचालक अशोक शेठ वाखारे उपस्थित मान्यवरांचं स्वागत. प्रगतिशील शेतकरी बाळासाहेब बाचुटकर, साबळे, सुनीलजी साबळे, चंद्रकांतजी साबळे, उपसरपंच तुकारामजी गायकर या ठिकाणी उपस्थित वलंकित मान्यवरांचं मनपूर्वक.
फर्निचर व्यवसायातलं एक सगळ्यात मोठं नाव अर्थात नरे परिवाराचे असणारे व्यापी प्रसिद्ध उद्योगपती पूजा फर्निचरचे मालक हनुमंत शेठ जाधव. त्याचप्रमाणे हॅलो, दरम्यानच्या काळामध्ये पुणे जिल्हा परिषदेच्या कार्यसम्राट जिल्हा परिषद सदस्य आदरणीय सविता एकनाथ बगाटे यांचं आगमनाचं स्वागत. पुणे जिल्हा परिषदेच्या कार्यसम्राट महिला जिल्हा परिषद सदस्य कुसुमताई धैर्यशील तथा आबाराजे मांढरे यांचं आगमनाचं स्वागत. शिरूर पंचायत समितीचे माजी आदर्श सभापती, महाराष्ट्राचे विक्रमवीर पैलवान पैलवान सुभाष अण्णा उमाप साहेबांचं आगमनाचं स्वागत. मी प्रथमतः जिल्हा परिषदेच्या सदस्य कुसुमताई आबाराजे मांढरेंना विनंती करतो, मंचावरती या. जिल्हा परिषदेचे आदर्श महिला सदस्य रेखाताई मंगल दसाप्पा बांदल मंचावरती या. जिल्हा परिषदेचे आदर्श महिला सदस्य आदरणीय सविता एकनाथ बगाटे तिन्ही भगिनींना विनंती राहील, आपण कृपया मंचावरती यायचं.
दरम्यानच्या काळामध्ये दरम्यानच्या काळामध्ये सन्माननीय मामा रमेशजी साबळे, सन्माननीय मामा संतोषजी सासवडे, सन्माननीय मामा अतुलजी सासवडे, सन्माननीय मामा अनिलजी वाखारे, सन्माननीय मामा वैभवजी घोसुरे, सन्माननीय या ठिकाणी वैभवजी घोरडे, सन्माननीय मामा चंद्रकांतजी साबळे, त्याचप्रमाणे सुरेशजी साबळे आणि गणेशजी गणेश लक्ष्मण साबळे, सर्व मामा मंडळींचं मनापासून स्वागत करत असताना आबासाहेबजी पराड मान्यवरांचं मनापासून स्वागत.
दरम्यानच्या काळामध्ये महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्याचे सरचिटणीस आबासाहेब पराडांचं आगमन होतोय, आम्ही आपलं स्वागत करतो. समवेत आलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत. मी पुन्हा एकदा विनंती करतो, जिल्हा परिषदेच्या सदस्य कुसुमताई आबाराजे मांढरे, रेखाताई मंगल दसाप्पा बादल आणि सविताई एकनाथ बगाटे.
या ठिकाणी मोनिकाताई हरगुडे या ठिकाणी सभापती ताईंना विनंती, आपण मंचावरती या, मंचावरती या. आपल्या कुटुंबातला विवाह या ठिकाणी मोनिकाताई हरगुडे आपणास विनंती, मंचावरती यायचं. हलगेवाली मंडळी धन्यवाद, हलगेवाली मंडळी धन्यवाद. हा या ठिकाणी सन्माननीय भारतीय जनता पार्टी सोशल मीडियाचे अध्यक्ष संतोषजी दरेकर, त्याचप्रमाणे सतीश तात्या दरेकर मान्यवरांचं स्वागत. हलगेवाले.